काय ती रातन दिवस टोपी घालून मिरवते हो.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या टोपीचा?
काय जसं काही उन्हाळा आहे, उन्हात आहे, तू उन्हात हिंडू राहिली असं स्टाईल मारती. तो काय गॉगल आणि ती टोपी आणि बाप्पा बाप्पा, काय वपत काय वपत.
हां, मला समजवतं समजवतं, मला मला नका शिकव तुम्ही. तुम्ही तुमचं पा, पोरगं कावाचं जायले, कालपासून गायब आहे पोरगं, पत्ता नाही पोराचा. आहे का तुम्हाला काही? मग गॉगल आणि टोपी बरं दिसू राहील तुम्हाला. हां.
कुठं जाणार आहे तो? का चुटुकला बाळ आहे का छोटंसं दूध पितं? गेला असं मित्र आहे मंडळी इकडं कुठं हिंडा फिरायला, नाही तर काय. तुलाच काळजी घेते बाप्पा पोराची, तू काही लहान नाही आहे.
अहो हो, पण जरा आपल्याला फोन करावं, विचारावं कुठे आहे काय. हां.
आणि मी फोन करून विचारू. आणि तुला काय झालं, तू कोण नाही विचारत त्याला फोन करून कुठे आहे काय म्हणून? हां.
ते कसं आहे ना, ते जरा नाराज आहे माझ्यावर, नाराज आहे जरा तो, त्याच्यामुळे मला काही चांगलं बोलत नाही आणि मग काही फोन बी उचलत नाही तो. त्याच्यामुळं जरा तुम्ही केलं तुमचं ऐकतो जरा तो. कसं तुमच्यावर काही नाराज नाही तो. सगळे माझ्यावर नाराज होते ना, मीच वाईट आहे बाप्पा, सगळी मीच वाईट आहे.
असं काय केलं आता? काय केलं? कोण बोलत नाही तू याशी तो? हां.
आता ते लग्नाचं ना, लग्न नाही मोडलं त्याचं, ती पोरी लस पटली होती बाप्पा त्याला. हां, लस पटली होती.
अजून नाराजच आहे तो. हम्म, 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 बरोबर आहे, बरोबर आहे. काय आता उगा त्याचं मन तुटलं ना हो, मग काय जाऊ दे.
हो ना, ते तर आहे. पहिली ती तशी ती श्रुती, तिला पडली मागं, इकून तिकून ही पाहिली, ही चांगली दिसली, तेव्हा तिचा बाप तसा. आता आता मीच मोडलं ना ते, मला कळालं, मी मोडलं. आता कोण बाईचं कोण कुठून फोन आला काय माहिती, पण ते खरं निघालं ना. होती त्या बाईला, त्या बुवाला दोन बायका होत्या की नाही मग होत्या ना. आणि मग मीच भांडाफोड केली, मीच बोलले बाबा मोडायचं म्हणून. मीच फोन करून सांगितलं त्या दगडबुड्याला की आम्हाला ही पोरगी नाही करायची बाबा, ही सोय होऊ शकत नाही. आणि त्याला मगच राग आला, बापावर नाही आला ना. मग मीच मीच तोंडावर पडते ना, मीच वाईट होते ना, असं करते, सगळं करते, पण वाईट तर मीच होते, बाकी काय. जे पाहिलं ते माझ्यावरच रुसतंय.
मला काय वाटत होतं माहिती आहे का? तुला सांगतो मी. मग म्हणत नव्हतं बरं काही मोडाचं सोयरी, असं वाटतंय चांगली पोरगी आहे, सुशिक्षित आहे, जॉब करते, मस्त आहे, संस्कारी आहे. काहीतरी बाप कसा घ्या असा ना, पोरगी चांगली ना, आपलं पोरीशी मतलब होतं. हं? पोरीशी मतलब होतं ना आपले. मग उगाचच मोडले आपण सोयरी, पोराला नाराज करून टाकलं पाहिजे आपण. राईट.
नको बाप्पा, पुढे चालून काय पाहिलं त्या पोरीचं, बाप तसं बेटा कुंभार तसं लोटा, माहित नाही का ही म्हण तुम्हाला. त्याच्यामुळे नको म्हटलं बाप्पा मी. पुढे चालून जर केलं त्या पोरीने काही भानगडी, मग पोराचा जिना मुश्किल होईन जाईन. नको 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 का माझ्या अशी अवदस आपल्या घरात. ब ब ब ब.
<laughs> काय झालंय? भूतगीत पाहिलं काय? <laughs> भूत पाहिलं काय? <laughs> अरे बापरे.
क- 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 काय काय केलं तू हे? काय काय केलं तू हे? हा, लग्न केलं तू? लग्न केलं?
हे बघ मम्मी, तुला दिसतंय ना मी लग्न केलेलं, मग काय विचारते काका काय आणि काका काय केलं? हा, दिसतंय ना तुला, काय सांगायची गरज आहे? चल, सुनेचं स्वागत कर तुझ्या. चल माप घे पान आणि आरतीचं ताट आण आणि तिचं ओवाळ वगैरे आम्हाला आणि घे घरामध्ये. जा जा बरं आई, लवकर जा.
मूर्ख मुला, मूर्ख नालायक मुला. हां, काय रे, आणलंच काही आवडत तो घरामध्ये आणलंच? मला वाटलं नव्हतं रे, तू वाटलं नव्हतं तू असं निघशील म्हणून. हां, मला वाटलं होतं लय संस्कारी मुलगा असतो म्हणून, लय संस्कारी म्हणून. हां, माझा विश्वास तोडलास रे तू, विश्वास तोडलास तू माझा. मला इतकी हौस होती लग्नाची तुझ्या, धुमधडाक्यात लग्न करायचं होतं मला तुझं, आणि ह्या ह्या अवदासा तू घरात आणली, ही असली ते ही असे लग्न करून, चोरून लग्न करून, नाही का?
हे बघ मम्मी, जा आरतीचं ताट वगैरे करून आण आणि ओवाळ ना गं आम्हाला.
हां, हे बघ, अगं तुला सून आणली ना मी. धुमधडाक्यात लग्न काय ना असं लग्न काय, असं पण आपण रिसेप्शन पार्टी ठेवून देऊ बस. तुझे हाऊस होईल लग्नाची माझी आणि सगळंच होऊन जाईल. ठीक आहे.
कसली रिसेप्शन फिसेप्शन पार्टी रे? अजिबात नाही. चल, हिला हाकलून दे घरातून. चल, जिथं होती ती, जिथून आणली तिथं नेऊन सोडीला. जा लवकर.
मम्मी, हे शक्य नाही आता. ही आता माझी बायको आहे, माझी अर्धांगिनी ही. मी हिच्याशी लग्न केलं आहे मंदिरामध्ये.
अरे, पण तुला वाटलं कसं नाही आपल्या आई बापाच्या माघारी लग्न करायला?
काहीच नाही वाटलं. काय वाटलं काय मला वाटलं, दुःख तर वाटलं थोडं की आपली आई नाही, बाबा नाही लग्नामध्ये आपल्या, वाटलंच मला ती. पण तुम्ही जर असते तर माझं लग्न तुम्ही होऊच दिलं नसतं हिच्यासोबत. त्याच्यामुळे तुमच्या माघारी मला लग्न करावं लागलं. हे बघा, हे आता झालं गेलं, सगळं झालं. ही तुझी सून आहे, तुला हे एक्सेप्ट करावंच लागल. तुझी सून ही प्रिया आहे म्हणून.
हे शक्य नाही, अजिबात शक्य नाही. मी हिला सून म्हणून स्वीकारणार नाही. हिना तुला फसवलं, फसवलं हिना तुला.
हे बघ, हे बघ मम्मी, हिनं वगैरे मला काही फसवलेलं नाही आहे, काही फसवलेलं नाही मला. हिला पहिल्याच क्षणी बघताच ती मला आवडली होती, हिच्यावर माझं प्रेम झालं होतं, म्हणून मी हिच्याशीच लग्न केलं, बाकी काही नाही. That's all right.
नाही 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 नाही, हे तू बोलतोय हे तू नाही बोलत. अहं, तू नाही बोलत हे. ही हे हिच्या हिच्या तोंडातले शब्द आहे ना हे. ही तुझ्याकडून बोलून घेते बाबा हे सगळं ही पोरगी. बाप्पा बाप्पा, एक पाय घरात एक पाय दारात हिचा. अजून आत्तापासून एवढी ही दसा मायलेकाचं भांडणं लावती, मायलेकात फूट पाडून राहिली ही आतापासून. नाही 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 बाप्पा, मी हिला घरात नाही घेऊ शकत रे बाप्पा.
कशाला डोकं खाते आता? आलाच येतो तर घे ना त्याला घरात घे, ये इकडे चल.
तुम्ही चुप बसावं. तुम्हाला काय माहिती एक पोराच्या माईचे स्वप्न काय असते तर? तुम्हाला काय माहिती मला किती हौस होती याच्या लग्नात नाटाची थाटाची, सगळं सोनं नाणं घालायची. मला माहिती का 50,000ची साडी घ्यायची होती याच्या लग्नामध्ये, 50,000ची. आणि असे फोटो काढून माझ्या मैत्रिणीला मला जळवायचं होतं, जळवायचं कळलं? असं फाट करायचं होतं आणि असं हाय फाय लग्न करायचं होतं की माझ्या सगळ्या मैत्रिणी, या पाहुणे रावळे सगळे रिलेटिव्ह तुमचे माही असे जळले पाहिजे होते, जळले, खतरनाक जळायला पाहिजे होते. पण ह्यांना सगळं पचका करून टाकलं.
अगं जाऊ दे ग, झालं गेलं. आण ताट, ओवाळ त्याला, कर ना आपल्या सुनबाईचं स्वागत.
काय स्वागत बिगत होणार नाही सुनबाईचं टुनबाईचं, कळलं? कोणती सुनबाई बिनबाई? मी ला आत्ताच्या आत्ताच्या घरी नेऊन सोडते. जा पटकन तुम्ही जा. तो जर सोडत नसेल तर तुम्ही जा, हिला पकडून आणि सोडून या घरी तिच्या. जा हो लवकर.
नाही, तू तिला सुनबाई मान किंवा नको मानू, पण मी हिला सुनबाई मानलो. मला खरंच खुशी झाली बेटा, तू लग्न केलं तर खूप खूप खुशी झाली मला. बरं माझा खर्च वाचला, भरपूर लाखो रुपयाचा खर्च वाचला. बरं झालं मला कळालं. मला माहितच नव्हती ही बाय 50 लाखाची साडी, 50, सॉरी, 50,000ची साडी घेणार आहे म्हणून. <laughs> बाप्पा बाप्पा, 50,000 साडी पोराच्या लग्नात. स्वतःच्या लग्नात कितीची घेतली होती का? 500 रुपयाची का? हां, चालली 50,000 साडीचं स्वप्न पाहायला.
काय माणूस म्हणा यो, पोरांना पोरगी, पोरग पोरगी एक आणली कोणती घरात, कुठली अवदासा आणली, लग्न करून आणला आणि या माणसाला काय मजा सुटून राहिली. आणि माझ्या साडीचा खर्च वाचला म्हणून खुश होऊ राहिला. 50,000 साडीचा खर्च वाचला ना फक्त. हां, अयो, मोठं लग्न केलं असतं हुंडा आला असता हुंडा आपल्या पोराला. आपला इतकं सोन्यासारखं पोरग आहे, गोरं चिकनं हँडसम सुंदर, कितला हुंडा आला असता आणि किती पसारा आला असता घरामध्ये, माहिती तुम्हाला? हां, आणि किती सोनं आलं असतं पोरीच्या अंगावर. पण यांना काय या भिकारबदगीला करून आणलं ना, फुटकावाने आणला याच्या अंगावर. कधी बाजारची पोत घातली का काय काय माहिती मंगळसूत्र पण.
किती आला असतात घरात?
येऊ ना येऊ, मला त्याचं काही सुख दुःख नाही, काही नाही आणलं तरी चालतं. एवढी लक्ष्मी आपल्या घरात मिळाली ती मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तिच्या पावलांनी, ह्या आपल्या लक्ष्मीच्या पावलांनी अजून आपली मोठी भरभराट होईल, कळलं?
हो, कळ कळ मला तुमच्या दोघांचे, नक्की तुमच्या दोघांचा प्लॅन होता असं कळलंय मला आता. मला असं वाटतं की तुमचा बाप लेकाचा प्लॅन होता काहीतरी आणि मला अंधारात ठेवला गेलं होतं, नाही का? पोरी काय ग, पाऊल टाकला ना टाकला घरामध्ये दारात काही? हां, मला माझ्या पोरापासून आणि नवऱ्यापासून दूर केलंस तू.
अगं ए बिचारे, मला काहीच माहीत नव्हतं या लग्नाबद्दल, काहीच माहीत नव्हतं गं माझ्या बिचारे. पण नको बोलू, जाऊ दे, तुला डोकं लावून तर अवघडच आहे बाबा. कलुई, ए कलुई.
हा जी, बोला ना, बोला बोला ना साहेब.
जा छान ताट सजून आण बरं आरतीचं. हे बघ, हे बघ कोण आलंय, कोण आलं बघ आपल्या घरी.
अरे बापरे दादा रे बाप, किती सुंदर नवरी आणली. पण दादा एकट्या एकट्यानेच लगीन करून आला तू, आम्हाला नाही नेलं लग्नाला, हा?
हे ना नंतर बोल बेटाचा, पहिले ना खूप हे ना खूप वेळचे उभे बघ, खूप वेळचे उभे आहेत. आता वहिनीचे तुझे पाय दुखत असतील ना, जा जसं मस्त ताट करून आण, ओवाळ तिला आणि घरात घे, स्वागत कर मस्तपैकी, जा.
हो साहेब, जाते. हा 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 हा. का होय भवानी, असं काही काम सांगितलं तर बरं टाइम लावते, एक घंटा लावते हा करायला ना. आता बरं पटकून गेले, पटकून आले लगे ताट घेऊन, नाही का? वा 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 वा, एका चढ एक नमुने घे बाई माझ्या आयुष्यात, एका चढ एक. नाही ना, साहेबांनी सांगितलं ना की पटकन जाऊन पटकन घेऊन ये म्हणून ताट. वहिनी साहेबांचे पाय दुखत असतील म्हणून पटकन जाऊन आले. करा ताट घ्या, करा पूजा, करा करा. पूजा म्हणजे आपलं आरती करा ना नवरदेव नवरीची, धरा ओवाळा त्यांना.
अगं अगं तूच कर, तूच कर. ती ती काय करेल माहिती आहे का, त्या हातातलं तिच्या हातात ताट नको देऊ, त्या हातातलं ताट फेकून देईन ती. तूच कर, तिच्या मनात नाही ही लग्न कर, ती रागावलेली आहे. जा जा तूच ओवाळ ओवाळ तूच.
असं बाई, इतकी सुंदर असून काय रागवली बाबा ही मॅडम. Welcome to home वहिनी साहेब. दादा पण खरंच खूप सुंदर वहिनी साहेब आणली तू, खूप सुंदर. मला तर कितीच आवडली बाबा, किती गोरी पाने नाही. <laughs> जर यायच्या जवळ उभं राहिले तर यार अजून डार्क दिसल, अजून काळी डक्क दिसल, नाही का? किती किती सुंदर आहे ना, कितीच गोरी बाप्पा बाप्पा, कितीच गोरी. आणि डोळे तर वा निळशार. अरे बा, फॉरेनर आहे का रे दादा? दादा साहेब, फॉरेनर आहे काही नवरी? हा.
<laughs> नाही ग कलुई, फॉरेनर वगैरे नाही, आपली इंडियनच आहे, इंडियनच आहे ना, आपल्या शेजारच्या गावातली, <laughs> काही फॉरेनर वगैरे नाही आहे ना. सुंदर पण फॉरेनर सारखी हां.
हो ना, एकदम फॉरेनरच वाटतंय इथं. अगो बाई, आणि ती नऊवारी साडी तर बापरे, किती किती सुंदर असतं ना एखादा व्यक्ती, किती सुंदर असतं ना, हद्दच नाही बाबा या सुंदरतेला खरंच.
बस झालं कलुई, बस झालं की त्यांना आता घे, चल.
हो ना, मी ते गप्पाच करत बसले बाई. या या आत्या वहिनी साहेब या. नाही नाही, थांबा थांबा थांबा. पहिले नाव घ्या की. थांबा ना साहेब थोडं, काय थोडं इतका वेळ उभे आहे वहिनी साहेब, आता पाय दुखले, अजून थोडं दुखू द्या ना. पहिले घरात येताना नाव घेत असते ना, नाव मग घेऊ द्या, घेऊ द्या, नाव घेऊ द्या.
<laughs> बरं बाई बरं, घे घ्या म्हणा नाव, लाव वहिनी साहेबाला नाव घ्यायला तो या, लाव लाव.
बरं, तुझ्यामुळे ते सगळ्या रसम पुऱ्या होतात, नाही तर हे काय तोंड वाकडे करून बसले सगळे. <laughs> घ्यायला लाव नाव.
घ्या वहिनी साहेब, घ्या नाव. नाव अगं बाई, आता काय घेऊ मी नाव?
घे ग, घे घे, काहीतरी घे नाव.
सोन्याच्या समयी चांदीच्या वाती, सोन्याच्या समयी चांदीच्या वाती, आयुष्य माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. अगं बाई, <laughs> या या, welcome हा, welcome home, welcome home. या वहिनी, या, मी तुमची रूम दाखवते तुम्हाला, या.
काही गरज नाही कलोई, जा तू जा. मस्त आमच्यासाठी चहा कर आणि मस्त वहिनी साहेबासाठी काहीतरी खायला नाश्ता कर. जा बरं जा. मस्त काहीतरी खायला बनव हं. मी नेतो तिला रूममध्ये, मला माहिती नाही तिची रूम. जा जा तू.
<laughs> अगं बाई, हो की खरंच की. <laughs> बर बर बर, चालते चालते, <laughs> ठीक आहे. काय करू वहिनी साहेब खायला काय आवडतं तुम्हाला? हां?
अगं जा, काहीतरी कर जा, खूप भुका लागल्यात. जा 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 पटकन, जे असेल अवेलेबल ते कर जा.
ओके, मस्त करते काहीतरी. मीच जाते घर सोडून, मीच जाते. ही जर या घरात राहतात ना तर मीच घर सोडून जाते. राहा तुम्ही रामा रियाळे, राहा तुम्ही खुश सगळे. माहीच अडचण आहे सगळ्याला, मीच नकोशी सगळ्याला. ही पोरगी आली काय 10 मिनिटं झाली तिला दारात उभी उभं भरून तर झाली सगळ्याला प्यारी. ती घरात काम करणार ती कलुई सुद्धा भवानी, हिला काही काम सांगितलं मी आता 10 घंटे लावते करायला. आता ही काय 10 मिनिटं आले हिला येऊन तिच्या पुढे नाचू राहिली, हिची आरती करते, हिला खायला करायला गेली भवान तोंडाची नाही का. हिला पगार मी देते आणि सेवा ही लोकांच्या करू राहिली नाही का.
चुप ग चुप, नको कटकट करू. आता सुनबाई आहे ना, तू तर कधी स्वागत करू शकली नाही. आता कलूही ना केलं तर तुला ते प्रॉब्लेम होतोय का? चल हो तू, चल हो, चल तिकडे रूममध्ये जाऊन बस, झोपून राह, नको त्रास देऊ आम्हाला.